ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बारमध्ये दारू पित असताना खुर्चीला धक्का लागल्याने दोन गटात वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की एकाने पिस्तूल काढून दुसऱ्या गटातील एका तरुणावर गोळी झाडली. सुदैवाने हा तरुण यातून बचावला, किरकोळ जखमी झालाय. डोंबिवली पूर्वेकडील सेव्हन स्टार हॉटेलमध्ये काल रात्रीच्या सुमारास दीड वाजता ही घटना घडली. विकास भंडारी या जखमी तरुणाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गोळी झाडणाऱ्या अजय सिंगसह पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. हे पाचही आरोपी सराईत गुन्हेगार आहे. या पाचही आरोपींना मानपाडा पोलिसांनी जीव धोक्यात घालत फिल्मी स्टाईलने पाठलाग करत ताब्यात घेतलंय. बारमध्ये घडलेल्या गोळीबाराच्या घटनेमुळे डोंबिवलीत एकच खळबळ उडाली आहे.
रात्री मानपाडा पोलीस स्टेशनला सव्वा एक वाजेच्या दरम्यान एक फायरिंगची घटनेबाबत माहिती मिळताच senior P I Shri Honmane आणि त्यांची टीम त्या ठिकाणी घटनास्थळी जाऊन ताबडतोब जखमीची माहिती घेऊन जखमीला एम्स हॉस्पिटलला ॲडमिट करून सदर घटनेतील संशयित जे आरोपी आहेत, पाहिजे असलेले लोक आहेत, त्याच्यामध्ये मेन अजय सिंग हा होता. त्यांना दोन तासामध्ये या डी बीच्या टीमने स्वतः जीव धोक्यात घालून त्यांना ताबडतोब अजय सिंग आणि त्याचे चार साथीदार यांना ताबडतोब ताब्यात घेतलेलं आहे. चारही आरोपी रेकॉर्डवाले असून वेपन्स असल्यामुळं आज अगदी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या टीमनं दोन तासामध्ये या आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. पुढील कारवाई अटकेची आणि तपासाची डिटेल तपासाची कारवाई सिनियर पी I Honmane व त्यांची टीम करत आहेत.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.